करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
इंदिरा I V F hospital कोल्हापूरचा सहावा वर्धापन दिन व दीड लाख दाम्पत्यांना अपत्यप्राप्ती झाल्यानिमित्त आज कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून भाजपा नेते समरजित सिंह घाटगे उपस्थित होते. राजीव गांधी सूतगिरणीचे संचालक एम एस पाटील, डॉक्टर संदीप पाटील व बाळ घोरपडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाला इंदिरा I V F centre कोल्हापूरच्या माध्यमातून उपचार घेतल्यानंतर अपत्यप्राप्ती झालेले सर्व रुग्ण त्यांच्या अपत्यांसोबत उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून डॉक्टर संतोष डाफळे यांनी काम पाहिले असून त्यांनीच कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कोल्हापुरातील पाच बंगला येथील तथास्तु इमारतीत गेली पाच वर्षे हे I V F centre कार्यरत आहे. या I V F सेंटरमध्ये अत्याधुनिक पद्धतीने उपचार केले जातात. देशभरात एकशे छत्तीस सेंटर कार्यरत असून कोल्हापुरातील सेंटरचा तिसरा क्रमांक लागतो. यावेळी रुग्णांनी आपली मनोगत व्यक्त केली. इंदिरा I V F सेंटरमुळे आम्हाला मातृत्व मिळाल्याची भावना काही रुग्णांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले राजे समरजित सिंह घाटगे म्हणाले, मी या सेंटरला शुभेच्छा देतो. मुलांची अपेक्षा करणाऱ्यांना मृग सुख देण्याचं काम या I V F सेंटरने केलं असून येथील डॉक्टरांमुळे आज पालकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. वर्धापन दिनानिमित्त मी या सेंटरला मनापासून शुभेच्छा देतो. यावेळी इंदिरा I V F centre कोल्हापूरमार्फत डॉक्टर राहुल साळुंके, डॉक्टर विक्रम सातारकर तसेच इंदिरा हॉस्पिटल कोल्हापूरची सर्व टीम उपस्थित होती.